That I had so many followers from Nagpur specially. Uh, आणि unfortunately I'm here for a very short period of time. मी उद्या सकाळी लगेच वर्धासाठी निघत आहे. अ, मी तर आहे तर तुम्हाला थोडंसं स्केड्यूल पण सांगतो. मी इथं खूप वेळ काढून येण्यासाठी ठरवलं होतं, पण flight unfortunately got delayed by an hour and half, so I got a bit late here. नागपूरमध्ये फर्स्ट टाईम आहे. मी भरपूर कंट्रीज आजपर्यंत फिरलोय, पण पर- संपूर्ण महाराष्ट्र अजूनपर्यंत फिरलेलो नाही आहे. पण ह्या वर्षी त्याची सुरुवात करत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये जायचं आहे आणि I am glad to see such a big population of youth who's shown up here today. So I मी खरंच मनापासून सगळ्यांना thank you म्हणतो. अ, त्याचबरोबर मी नागपूरबद्दल बरंच काय काय ऐकतोय. प्लेनमधनं येत होतो तेव्हा शेती तर कुठं दिसली नाही मला. दुष्काळ दुष्काळ भाग काय आहे मला ते थोडंसं जाणवलं इथं. पण अ, जसं आजपर्यंत मुंबई पुण्यामध्ये, म्हणजे मुंबई पुण्यामध्ये खूप मोठा ग्रुप झाला, मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. म्हणजे जर थाउजंड अँड थाउजंड ऑफ हे, म्हणजे मी आता तिथं इव्हेंट जरी घ्यायला गेलो ना, म्हणजे तो केऑ केऑस होतोय तिथं तयार लिटरली. आणि अनेक इव्हेंट्स तिथंच करत आलेलो आहे. त्यामुळं आज फर्स्ट टाइम नागपूरला येतोय. I am very very happy about it. आणि इथून पुढं कनेक्ट वाढवायचंच आहे इथं. One thing I observed and I would like to specially mention to all of you की मी कधीही कुठल्याही सिटीमध्ये भेटायला गेलो, जेव्हा सेकंड टाइम भेटायला जातोय तर तेव्हा all new faces are seen. म्हणजे जुने परत, म्हणजे आज तुम्ही आलाय ना, सेकंड टाइम जेव्हा येतोय तेव्हा तुमच्यातले कोण दिसत नाही, असं युजली सिटीजमध्ये होते. म्हणते आज इथं झाले असं म्हणत नाही आहे, पण सांगण्याचा हेतू एवढाच आहे की आपण जे काय काम करतोय, म्हणजे first of all I am I am very very grateful that all of you follow my channels, so thank you so much for that too. पण जे काय ॲक्टिव्हिटीज आपण सोशल मीडिया थ्रू आजपर्यंत करत आलेलो आहे आणि social media is just a part, म्हणजे मी सोशल मीडियावर जे दाखवत नाही पण आपण जे करतोय ते सुद्धा भरपूर आहे वेगवेगळ्या फील्डमध्ये. Obviously, as you are all aware की मी एका पॉलिटिकल बॅकग्राऊंडमधून येतोय. आपण पॉलिटिकली सुद्धा भरपूर लोकांबरोबर, म्हणजे स्पेशली यूथला घेऊन, म्हणजे आजपर्यंत मी सोशल मीडियावर दाखवलेलं नाही, पण आम्ही युथ फेअर्स खूप मोठ्या प्रमाणात घेतोय. स्पोर्ट्स इव्हेंट्स तर खूपच मोठे आपले कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होतात. तर हेच वाढवत जाऊन आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये कसं करता येऊ शकेल यासाठी आप- आज आपल्या सगळ्यांबरोबर कनेक्ट करायला आलेलो आहे. आणि मोर देन मी तुम्हाला सांगतो, म्हणजे मी टीमला पण नेहमी सांगतोय, मला हे मीटअप वगैरे हे शब्द आवडत नाहीत खरं तर, कारण ते fans, followers, I would never consider any of you a fan किंवा असं काय. मी जर इथं आलोय, तुम्ही सगळेजण वेळ काढून माझ्यासाठी आलाय, तर I would love to connect with all of you as my friends. तुम्ही सगळेजण टचमध्ये राहावा. तुम्ही ग्रुपमध्ये सगळेजण आहात, म्हणजे माझा पर्सनल नंबर पण आहे त्याच्यावरती. त्यामुळं अ, तुम्ही सगळे संपर्कात राहावा आणि आज आपण सगळेजण इथं आलात त्याबद्दल मी खरंच मनापासून सगळ्यांचे आभार मानतो. Thank you so much. Thank you, thank you.